त्याचप्रमाणे कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये दोन हजार एकोणीस पासून प्रशासक आहे या प्रशासकाच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या ठिकाणी पूर्ण मनमानी चालते आणि कुठल्याही प्रकारचं अधिकारी हे सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्यासाठी कधीही उपलब्ध होत नाहीत या माध्यमातून जी कामं होतात त्या कामावर देखरेख करण्यासाठी कोणी चांगल्या प्रकारचे कर्मचारी नाहीत अधिकारी नाहीत आणि त्यामुळं खूप मोठा भ्रष्टाचार या माध्यमातून होतोय आपल्या माध्यमातून ही खास बाब म्हणून आपण याची चौकशी करावी आणि नगर परिषदेने केलेल्या कामांच्या बाबतीमध्ये तातडीने चौकशी करावी निश्चितपणे या मत मतदारसंघामधल्या नगरपालिकेमध्ये प्रशासकाच्या काळामध्ये सगळ्या निधीचे दहा दहा लाखाचे तुकडे करून निधी वेगळ्या पद्धतीने टक्केवारी घेऊनच प्रशासक त्या ठिकाणी कामं करतात आणि त्यामुळं कामाचा दर्जा नाही कामाचा ठिकाणा नाही या बाबतीमध्ये नगर परिषदेच्या या कामांची तातडीने आपण चौकशी करावी अशी विनंती करतो प्रधानमंत्री गौण खनिजच्या अंतर्गत महिलांच्या सक्षमीकरणासरता कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीतील महिलांना शिलाई मशीन व वा घरघंटी वाटप करण्यात आले अडीच कोटी रुपयाच्या या शिलाई मशीन घरघंटी करताना विना निविदा कशा काय काढण्यात आल्या याची चौकशी करणं गरजेचं आहे प्रधानमंत्री गौण खनिज अंतर्गत भारत सरकारच्या सोळा सप्टेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयातील अटी व शर्तींचा भंग करून ही खरेदी करण्यात आलेली आहे आपल्या माध्यमातून या बा चौकशी खरेदीची तातडीने चौकशी करावी निवड करताना सुद्धा मनमानीप्रमाणे प्रशासकांनी निश्चितपणे वेगळ्या पद्धतीने आर्थिक देवाणघेवाण करून या ठिकाणी सगळ्या घरघंट्यांचं वाटप सिलाई मशीनचं केलेलं आहे सुद्धा आपण चौकशी करावी अशी आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो